ज्यांनी उघड विरोध केला, अरे समाजाचीच माणसं सरदारक्या टिकवायला लाचार झाली. ज्यांना ज्यांना मोठे समजले तेच मराठे येऊन विरोधात तिथं स्टेटमेंट देतात जरांगे पाटलांच्या विषयी. मी परत सांगतो, या पांडुरंगाचरणी लाजा वाटल्या पाहिजेत त्यांना, लाजा. तुमच्यात हिंमत असेल तर SIT चौकशी प्रामाणिक करा. अरे जा त्या माय माऊलीकडं, जिने पहाटे 6 वाजता उठून मराठा समाजाला भाकरी भाजून दिल्या होत्या. तिला विचार, तिला विचारा कुठल्या शरद पवारांनी, कुठल्या उद्धव ठाकरेंनी, कुठल्या फडणवीसांनी, काही कुठल्या शिंदेनी तुला पैसे दिले होते होते काय? अरे तिने तिच्या नवऱ्याने कमवलेल्या कष्टाने लढणाऱ्या माणसाला पहाटे 6 वाजता भाकरी भाजून दिले. की 300 300, 400 400, 500 500 फॉर्म आपण भरूया. मला माहिती नाही की तुमचं त्याच्याबद्दलचं काय मत आहे, पण मी बोलतानाच बोललो की मतं मांडा, निकाल शेवटी समाज ठरवेल त्या पद्धतीचा. पण जेव्हा आपण 400 फॉर्म भरू, 400 फॉर्म भरू, 400 फॉर्मची एका फॉर्मची किंमत आहे साहेब 25,000. 25,000 आणि तुम्ही मराठा समाजाचे 400 फॉर्म भरायला गेलात, तुम्ही 1 कोटी रुपये जमा कराल. कुठं? एका मतदारसंघामध्ये कोणाला देणार? सरकारला. 1 कोटी तुम्ही देणार तर देणार, तुम्ही एक एक फॉर्म मागे 200-250 मतच तुम्हाला मिळाली. मी कमी बोलतोय, एका उमेदवाराला 250च मतं मिळाली, तुम्ही 1 लाख मतं त्या वॉर्डातली फुकट घालवाल. तुम्ही काय कराल? 1 लाख मतं 250-250 काढून तुमचा उमेदवार निवडून येणार आहे का? तर नाही येणार आहे. तुम्ही जे ठरवलंय की सरकारला त्रास झाला पाहिजे, ती बॅलेट पेपरवर आलं पाहिजे किंवा ती निवडणूकच नाही झाली पाहिजे, स्थगित होईल. मी म्हणत नाही की त्याचं पुढं काय होईल मला माहिती नाही, पण देशातली निवडणूक स्थगित होणार आहे. कुठली थांबेल? तुम्ही कुठल्या निवडणुकीच्या बाबत चर्चा करताय? आपण व्हॉट्सअप यंत्रणेच्या बाबत 100% वाहून नका जाऊ. प्रत्येकाला डोकं दिलंय, थोडं विचार करा. 1 कोटी आपण भरणार, 48 मतदारसंघातले 48 कोटी रुपये आपण सरकारच्या तिजोरीत जमा करणार. आपण प्रत्येक मतदारसंघातून 1-1 लाख मतं आपण वेगळी टाकणार. मग सोपं आहे समोरच्यांना लाख मतं जी ज्यांनी ज्यांनी, मी पक्षपात म्हणत नाही, सगळ्या पक्षाच्या माणसांनी ज्यांनी ज्यांनी विरोध दर्शवला, मराठा समाजाच्या विरुद्ध येऊन चर्चा केल्या, अद्दल कोणाला घडली पाहिजे? तुम्ही सहज त्यांना रान मोकळं करून द्याल. कुठला उमेदवार असा आहे तो 2-2 लाखांनी 4-4 लाखांनी निवडून येणार आहे. निवडून येणाऱ्यांची संख्या 50,000, 55,000, 60,000, 70,000, 30,000, एखाद दुसरा 2 लाख 3 लाखांनी निवडून येईल. तीच मतदारसंख्या जर काही तुम्ही वेड्यासारखी विरोधात टाकली गेली तर रान मोकळं होईल, रान मोकळं होईल. जे लोक एवढी मोठी यंत्रणा राबवतात ते 25,000 परत भरायला कोणाला तरी देतील आणि सांगतील समाजाने सांगितलं म्हणून तू तिकीट भर. माझी विनंती आहे, जे लोक इथून जरांगे पाटील साहेबांकडे जातील त्यांनी मंगेश दळवी बोलते मग लोकांनी ऐकलं पाहिजे का? तर नाही. पण ही बातमी सांगितली की ज्यांच्या विरुद्ध लढायचं आहे त्यांना लढाई सोपी करायची आहे की कठीण करायची आहे ह्याचा समाजाने विचार करायला गरजेचं आहे. नाहीतर नाहीतर ज्यांनी उघड विरोध केला, अरे समाजाचीच माणसं सरदारक्या टिकवायला लाचार झाली, ज्यांना ज्यांना मोठे समजले तेच मराठे येऊन विरोधात तिथं स्टेटमेंट देतात जरांगे पाटलांच्या विषयी. मी परत सांगतो, या पांडुरंगाचरणी लाजा वाटल्या पाहिजेत त्यांना, लाजा. तुम्ही लढू नाही शकत, नका लढू, पण लढणाऱ्यांचा पाय तुम्ही ओढता कामा नाही. लढणाऱ्याला लढू द्या, चिकाटीने जिद्दीने त्याला लढू द्या. आणि कोण सोबत नाही राहिला, मी परत सांगतो, एवढा मोठा तालुका म्हणून तुम्हाला संधी दिली होती रायगड जिल्ह्याने इथं मिटिंग भरवायची, हा हॉल भरायला पाहिजे होता आज त्या तालुक्याचा, ही आमची अपेक्षा होती. का तुम्ही जेवढ्या म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा जो आपण अध्यादेश मागतोय ना, तर सगळ्या सोयऱ्यांना आता तुम्ही गेल्याच्या नंतर आजची मिटिंग सगळ्या सोयऱ्यांना सांगितली पाहिजे. सगळ्या सोयऱ्या तुम्ही आले नव्हते, पण समाजाच्या मिटिंगमध्ये असं असं घडलं. ज्या वेळेला 1000 लोक येतात तेव्हा ते 50,000पर्यंत सहज पोचलं जातं. लढाई आपण थांबवता कामा नये, लढाई टिकत ठेवणं आपलं काळाची गरज आहे. एक प्रामाणिक माणूस ज्याचा कशाच घोटाळ्यामध्ये संबंध नाही तो तुम्हाला मिळालाय, तो पराजित झाला तर एक तरी पुढाऱ्याला जाऊन विचारा, तुझ्यात हिंमत आहे का तू समाजाची लढाई लढण्याची? कोण नाही लढणार, कोणी नाही लढू शकत. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीवरती, आणि मी दोन गोष्टी म्हणजे शेवट करताना एवढंच सांगतो की गव्हर्नमेंटनी SIT लावली, गव्हर्नमेंटनी SIT लावले. SITची चौकशी माझं म्हणणं आहे की प्रामाणिकच करा. तुमच्यात हिंमत असेल तर SIT चौकशी प्रामाणिक करा. अरे जा त्या माय माऊलीकडं, जिने पहाटे 6 वाजता उठून मराठा समाजाला भाकरी भाजून दिल्या होत्या, तिला विचारा कुठल्या शरद पवारांनी, कुठल्या उद्धव ठाकरेंनी, कुठल्या फडणवीसांनी, काही कुठल्या शिंदेनी तुला पैसे दिले होते काय? अरे तिने तिच्या नवऱ्याने कमवलेल्या कष्टाने लढणाऱ्या माणसाला पहाटे 6 वाजता भाकरी भाजून दिले. अरे तुमची हिंमत असेल तर SITची प्रामाणिक चौकशी करा आणि मग जरांगे पाटील तुम्हाला कळतील. निवडणुका येतील, निवडणुका जातील, समाजाच्या माणसाला हरून देऊ नका, एवढीच विनंती करतो. लढाई जागरूक ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.